कल्पना करा, तुमच्या हातात एक जुनं पुस्तक आलं आहे. त्यात वेगळीच भाषा लिहिली आहे, जी पृथ्वीवरील कुठल्याही भाषेशी मिळत जुळत नाही. पानावर अशी झाडं आहेत जी तुम्ही कधी पाहिलीच नाहीत आणि नग्न बायकांचे विचित्र चित्र आहेत आणि आकाशातल्या ग्रह ताऱ्यांचे नकाशे आहेत. हे पुस्तक वाचायला आजवर कुठल्याही माणसाला जमलं नाही. त्यामध्ये सायंटिस्ट, कोड ब्रेकर किंवा कॅम्प्युटर सिस्टम सुद्धा आलं. हेच आहे जगातील सर्वात रहस्यमय पुस्तक, voynich manuscript. हे हस्तलिखित प्रथम 1912मध्ये वेल्फ्रीड वनिच नावाच्या पुस्तक व्यापाऱ्याला इटलीतल्या एका जेसूट कॉलेजमध्ये मिळालं. यापूर्वी हे पुस्तक वेगवेगळ्या लोकांकडे होतं, पण वनिचने ते जगासमोर आणलं. वनिचने त्याच्या अभ्यासानंतर सांगितलं, या पुस्तकात एकूण 214 पानं आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कार्बन डेटिंग चाचणीमध्ये कळलं की हे मॅन्युस्क्रिप्ट 1404 ते 1438 या काळातलं आहे. म्हणजेच जवळजवळ 600 वर्ष जुनं रहस्य आपल्यासमोर आहे. voynich manuscript चार मुख्य भागात विभागलेलं आहे: Botanical section, astronomical section, biological section आणि फार्मास्युटिकल सेक्शन. बॉटनिकल सेक्शनमध्ये 100पेक्षा जास्त झाडांची चित्र आहेत, पण कुठलंही झाड आजवर कोणालाही माहिती असलेल्या झाडाशी जुळत नाही. ॲस्ट्रॉनॉमिकल सेक्शनमध्ये ग्रह ताऱ्यांचे नकाशे आहेत आणि बायोलॉजिकल सेक्शनमध्ये नग्न स्त्रिया वेगवेगळ्या पाईप्स आणि टेक्स्टमध्ये पोहताना दिसतात. याचा अर्थ काय कोणालाच माहीत नाही. फार्मास्युटिकल सेक्शनमध्ये औषधाच्या बाटल्या आणि झाडांचे भाग दाखवले आहेत. या मॅन्युस्क्रिप्टमध्ये वापरलेली भाषा वनिच म्हणून ओळखली जाते. ती कुठल्याही ज्ञात अल्फाबेटशी जुळत नाही. लिपीत जवळजवळ 1,70,000 कॅरेक्टर आहेत, पण पॅटर्न खूप सिस्टमॅटिक आहे. कोड ब्रेकर्सनी वर्ल्ड वॉर टूमध्ये जर्मनी आणि जपानचे गुप्त संदेश डिकोड केले, पण voynich manuscript सोडवता आलं नाही. 2003मध्ये काही कॅम्प्युटर सायंटिस्टनी याचा अनालिसिस केला आणि असं सांगितलं की ही रँडम लिहिलेली भाषा नाही, तर एक नॅचरल लँग्वेज सारखी स्ट्रक्चर असलेली लिपी आहे. पण कोणती भाषा हे अजूनही रहस्य आहे. इतक्या वर्षात अनेक थेरी झाल्या. त्यातली पहिली थेरी म्हणजे मेडियल मेडिकल बुक. काही संशोधक म्हणतात हे एखाद्या डॉक्टरने लिहिलंय, ज्याने झाडं, औषधं, मानवी शरीर आणि आकाश यांचा संबंध शोधण्याचा प्रयत्न केला. दुसरी थेरी म्हणजे हॉक्स थेरी.
काहींना वाटतं voynich manuscript हे एखाद्या माणसाने बनावट लिहिलंय किंवा बनवलंय लोकांना फसवण्यासाठी. पण इतकं सिस्टमॅटिक स्ट्रक्चर असल्यामुळे ही थेरी फारशी मान्य नाही. तिसरी थेरी म्हणजे एलियन नॉलेज. काही सायंटिस्ट म्हणतात हे पुस्तक एखाद्या एलियनने पृथ्वीवर पाठवले आहे, कारण यातली झाडं आणि ताऱ्यांचे नकाशे पृथ्वीशी मॅच होत नाहीत. आणि चौथी थेरी म्हणजे अननोन सिव्हिलायझेशन. अजूनही काहींचं म्हणणं आहे की कदाचित हे हरवलेल्या एखाद्या संस्कृतीचं ज्ञान आहे, ज्याची भाषा आता नामशेष झाली आहे. पण खरं काय अजूनही कोणालाच माहीत नाही. 2016मध्ये कॅनडाच्या युनिव्हर्सिटी ऑफ अल्बर्टामधल्या सायंटिस्टनी कॅम्प्युटर अल्गोरिदम वापरून सांगितलं, वनिचची भाषा कदाचित हेब्रूवर आधारित असावी. तर 2020मध्ये AI आधारित आणखी एक स्टडीमध्ये म्हटलं की ही भाषा प्रोटो रोमॅन्स असू शकते. पण अजूनही कोणीही पुस्तकाचा संपूर्ण अर्थ काढू शकलं नाही. आजही हे पुस्तक येल युनिव्हर्सिटीच्या बायनेक रेअर बुक लायब्ररीमध्ये सुरक्षित आहे. तर मित्रांनो, voynich manuscript आजही एक न सुटलेलं रहस्य आहे. हे पुस्तक खरंच एलियनने लिहिलंय का, की एखाद्या हरवलेल्या संस्कृतीचा वारसा आहे, की फक्त एक रहस्य आहे, हे अजूनही आपल्याला विचार करायला भाग पाडतं. अशाच खऱ्या गोष्टीसाठी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.